हॅलो एव्हरीवन, कशा आहात? मजेत ना? चला तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी मसाल्याची खानदेशी पद्धतीने डबुकड्यांची भाजी. तुम्ही डबुकड्यांच्या भाजीचं नाव ऐकलंच असेल, तर तीच भाजी आज मी माझ्या पद्धतीने कशी बनवते मसाल्याची ती शेअर करणार आहे. तर रेसिपी खूप साधी, सोपी आणि खायला खूप टेम्पटिंग असते, तर नक्की ट्राय करा. चला तर
तर इथे सर्वात आधी मी कांदे भाजून घेते. बरेच जण कांदा चिरून, बारीक चिरून आणि तव्यावर भाजतात, तर मी असं जाळीवर कांदा चिरून भाजून घेते, म्हणजे छान मसाला होतो. मसाल्यासाठी मी आल्याचा तुकडा घेतला आहे, दोन चार लवंग, दोन चार मिरे. आता आपण भाजीसाठी मसाला बनवू. इथे मी कोथिंबीर घेतली भरपूर, भाजलेला कांदा आणि जे काही आलं आणि लवंग मिरे आपण कुटून घेतले होते ते ते जाड राहायला नको म्हणून मी कुटून घेतले. लसणाच्या दहा बारा पाकळ्या आणि जे खोबऱ्याचा तुकडा पण मी जाळीवरच भाजून घेतला, त्याचे पण काप करून घेते, म्हणजे कसं ते दळायला जरा सोपं जातं. हा मसाला आपल्याला छानपैकी मिक्सरला दळायचा आहे. त्याच्यामध्येच पावडर मसाले पण घालणार आहे. इथे मी तीन चमचा गरम मसाला घातलेला आहे, जिरे घातले एक चमचा, एक चमचा हळद घालते. हे याच्यातच हे पावडर मसाले पण आपण छान दळून घेणार आहे, म्हणजे मसाला मस्त एकजीव होतो. आणि दोन चमचे लाल तिखट, खूप जास्त तिखट करायचं असेल तर थोडंसं तुम्ही तिखट वाढवू शकता. अशी पेस्ट मी बारीक दळून घेतलेली आहे. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तीन पळ्या तेल मी घातलेलं आहे. भैया भा मसाल्याच्या भाजीसाठी तेल भरपूर घालायचं म्हणजे छान होते. आपण जो काही मसाला दळून घेतला होता भाजीचा तो ह्या गरम तेलामध्ये सोडायचा आणि छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला तळून घ्यायचा आहे. मसाल्याचं थोडंसं पाणी टाकून ते पण टाकलं मी आणि याच्यावर आता आपण झाकण ठेवून दोन चार मिनटं हे बघा हा मसाला असा छान तळून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. जवळजवळ पाच मिनटं तरी मी मसाला भाजून घेतला. मीठ पण त्याच्यात घातलं आहे मसाल्यामध्ये. बऱ्याच जणांच्या डबुकड्या खूप कडक कडक होतात भाजीमध्ये, तर ते तशा होऊ नये म्हणून पण एक मी गोष्ट सांगणार आहे, ती पुढे बघा. तर इथे मी गरम पाणी घातलं आहे मसाला भाजल्यानंतर भाजीमध्ये, म्हणजे कसं त्याला तरी छान येते, तरी जात नाही, थंड पाण्याने तरी जाते. तर इथे डबुकड्यांसाठीचं बॅटर तयार करू, पाण्याला उकळ येते तोपर्यंत. इथे बेसन पीठ घेतले मी. बेसन पीठमध्ये थोडं मीठ, हळद, लाल तिखट आणि थोडंसं खायचा सोडा घातला. खायचा सोडा याच्यासाठी घातला because ते जे डबुकड्या आहेत त्या कडक व्हायला नको, त्याच्याने डबुकड्या छान मौसूद येतात आणि मेल्ट पण नाही होत भाजीमध्ये, खूप छान होतात. हे पीठ आपल्याला छानपैकी फेटून घ्यायचं आहे आणि इथे भाजीला छान मस्त उकळ आली की थोडी भाजी उकळू द्यायची, थोडा गॅस फास्ट करायचा आणि मग नंतर त्याच्यामध्ये ग ह्या अशा उकळमध्ये आपल्याला ह्या डबुकड्या तोडायच्या आहेत. म्हणजे जसं आपण भज्या तळतो ना तेलामध्ये, अगदी त्या पद्धतीने इथे डबुकड्या ह्या गरम पाण्यात सोडायच्या, गॅस फास्ट ठेवायचा म्हणजे त्या डबुकड्या लगेच पॅक होतात पाण्यात, ते ती जी भाजी असते भाजीमध्ये ते मेल्ट नाही होत. तर अशा पद्धतीने आता मी ह्या डबुकड्या तोडून घेते.
ही भाजी खायला खूप चव देते, खूप छान लागते. व्हेजिटेरियनवाल्यांसाठी तर एकदम मस्त आहे. भात, भाकरी, पोळी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. आणि डबुकड्या बघा एकदम छान परफेक्ट वरती आलेल्या आहेत, म्हणजे त्या खाली बसल्या नाहीत किंवा जाड पण आणि कडक पण झालेल्या नाही. कडक राहिल्या असत्या तर त्या वरती आल्याच नसत्या, बसून गेल्या असत्या खाली. तर वरून मी अजून कोथिंबीर घातली. आता भाजी छान कडवून घेऊ. भाजी मस्त अशी तयार झाली आहे आणि तुम्ही बघू शकतात मी भाजी सर्व करते. आणि गरम गरम भातासोबत मला स्पेशली ही भाजी खायला आवडते मसाल्याची. तर मंडळी मस्त अशी डबुकड्यांची भाजी रेडी आहे. आम्ही खातो आता गरमागरम. तुम्ही पण नक्की ट्राय करा, एन्जॉय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडली का रेसिपी.